नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपली बॉडी चांगली मेंटेन आहे, आपल्या बॉडीमधले जे मतलब मिनरल्स आहेत, व्हिटॅमिन्स आहेत ते पण नॉर्मल आहेत, हार्मोन पण नॉर्मल आहेत, पण तरी केव्हा केव्हा तुम्हाला Erectile dysfunction होऊ शकतं किंवा नपुसंगता येऊ शकते. याचं जर मेन कारण मी शोधून काढलं असेल तर ते मेन कारण जे आहे की केव्हा केव्हा तुमचं दोघांचं जे रिलेशन असतं किंवा दोघांचं फाउंडेशन असतं ते स्ट्रॉंग नसतं. कारण रिलेशन हे फाउंडेशन जे असतं जितकं मजबूत असेल, जितकं स्ट्रॉंग असेल तितकं तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं मजबूत होण्यासाठी मदत होते. आणि याच विषयावर आज आपण जाणून घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. कुठं ना कुठं माझ्या व्हिडिओचा तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये बेनिफिट झाले पाहिजे आणि त्यासाठी मी नेहमी व्हिडिओ बनवित आहे. तर मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पण पाठवा. तर मित्रांनो, बऱ्याच वेळा काय होतं की आपलं सगळं चांगलं मूड आहे, आपण चांगलं दिवसभर काम करतो, ऑफिसमध्ये काही आपल्याला बॉस काही आपल्यावर चिडतात किंवा काहीतरी मूड ऑफ होतो आपला, आणि जेव्हा आपण घरी येतो आणि घरी आल्याबरोबर जर तुमची पत्नी, तुमची पार्टनर काही किरकिरी करत असेल किंवा तुमचा मूड ऑफ करत असेल तर डेफिनेटली कुठं ना कुठं तुमच्या सेक्च्युअल आयुष्यामध्ये तुमच्या इरेक्शनवर. तर मित्रांनो, की केव्हा केव्हा काय होतं की आपण किती शरीराने मजबूत असलो, मेंटली मजबूत असलो तरी आपल्या समोरची जी आपली पार्टनर आहे, वाईफ आहे, हिचं जर कॉपरेशन नसलं, हिची जर प्रॉपर साथ नसली किंवा त्यांचा मूड नसेल किंवा त्यांचा हॉट टेम्पर स्वभाव असेल किंवा चिडचिडा स्वभाव असेल किंवा घरामध्ये लहान मुलावरून ती आपल्यावर चिडचिडपणा करत असेल तर अशा वेळेला आपलं सेक्च्युअल लाईफ डिस्टर्ब होऊ शकतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि माझ्या क्लिनिकला येणाऱ्या प्रत्येक मी म-, जेव्हा पेशंटची हिस्ट्री घेतो तेव्हा मला असं आढळून येतं की या माणसामध्ये काही दोष नाही, पण तरी मला असं वाटतं की याच्या माइंडमध्ये परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप झाली, कारण की हा घरी गेल्याबरोबर याची जी पार्टनर आहे ती जितकी साथ द्यायला पाहिजे तितकी साथ देताना दिसून येत नाही. कारण की सेक्च्युअल लाईफ एन्जॉय जर करायचं असेल तर त्याच्यामधून आपला जर आपल्याला साध्य करायचं असतं की दोघांनाही ऑर्गॅझम मिळाला पाहिजे, त्याच्यातून दोघांना सुख मिळालं पाहिजे, आनंद मिळाला पाहिजे आणि त्यासाठी आपली धावपळ असते. पण वन वे जर आपल्याला समाधान मिळत असेल तर त्याच्यामध्ये तुमचं किंवा तुमच्या पार्टनरचं दोघांचे पण सॅटिस्फॅक्शन होणार नाही.
तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला असे प्रॉब्लेम आढळून येतात की आपली शरीरसृष्टी चांगली आहे, आपलं वय चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, तरी आपल्याला Erectile dysfunction होत आहेत, तर याचं मेन जर असेल तर अँझायटी, डिप्रेशन आणि आपले रिलेशन आपले जे असतात त्याच्यावर सगळे अवलंबून असतं. तर आपल्या रिलेशनवर तुम्ही जास्त महत्त्व द्या. आपल्या पार्टनरला सगळ्या गोष्टी समजावून सांगा की मी घरामध्ये आल्यानंतर मला किरकिरी नको, मला जेवण करताना मला काही म्हणजे अननेसेसरी गोष्टीचं डिस्कशन नको, सेक्स करताना पण अननेसेसरी गोष्टीचं डिस्कशन नको. त्यांना वेळ द्या, त्यांच्या मनातलं काय आहे ते जाणून घ्या, त्याच्यावर त्यांचं प्रॉपर समाधान करा. आणि जर दोघांचा मूड असेल तरच तुम्ही इंटरकोर्स करा. पण दोघांपैकी एकाचाही मूड नसेल, तुमची त्या दिवशी काही किरकिरी झाली असेल, काही भांडणं झाले असतील, तर त्या दिवशी तुम्ही जर सेक्स टाळत असाल तर अतिउत्तम. अगर जबरदस्तीनं तुम्ही जर प्रयत्न करत असाल आणि त्या दिवशी जर तुमचं झालं नाही किंवा तुम्हाला प्रॉपर इरेक्शन नाही आलं तर तुमच्या मनामध्ये परफॉर्मन्स अँझायटी डेव्हलप होऊन पुढच्या वेळेला येणारे इरेक्शन पण येणार नाही. तर चांगलं प्रॉपर सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करण्यासाठी दोघांचा सहभाग असणं, दोघांचे रिलेशन चांगले असणं याला पण खूप महत्त्व आहे. तर मित्रांनो, याच्यावर पण तुम्ही लक्ष द्या आणि या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला विनंती करतो की हे जे रिलेशन बाउंड जे आपले म्हणजे प्रॉब्लेम असतात हे की तुम्ही फक्त ऑनलाईन औषधी घेऊन तुम्ही सॉल्व्ह करू शकत नाही. म्हणून तुमच्या शहरातील कोणत्याही तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन, काउन्सिलिंग आणि पूर्ण प्रॉपर एक्झामिनेशन करणं घे करून घेणं अत्यंत गरजेचं असतं. जितकं चांगलं डायग्नोसिस होणार तितकं तुमचं प्रॉपर ट्रीटमेंट पण होऊ शकतं. तरी मित्रांनो, असे काही प्रॉब्लेम असतील तर केव्हाही तुम्ही माझ्या क्लिनिकला येऊ शकता, प्रॉपर काउन्सिलिंग करून घेऊ शकता किंवा तुमच्या मिसेसचा नेचर प्रॉपर नसेल, तिची साथ बरोबर तुम्हाला मिळत नसेल तर केव्हाही माझ्या क्लिनिकला या. मी त्यांना प्रॉपर काउन्सिलिंग करून, त्यांना मार्गदर्शन करून, त्यांना सहभाग त्यांचा कसा म्हणजे म्हणजे इन्व्हॉल्व करून घेता येईल त्यांना, त्याच्याविषयी त्यांना मार्गदर्शन करून तुमच्या ह्या घरगुती ज्या समस्या असतात त्याला मी मॅरेज काउन्सिलिंग पण म्हणतो, हे आपण चांगलं प्रॉपरली करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.